जय हनुमान विश्वस्त मंडळाच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह इथे पार पडतोय. या सप्ताहाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आदरणीय महाराज, उपस्थित असलेल्या सर्वच या परिसरातले, या गावातले, पंचक्रोशीतले सर्वच भाविक भक्त, प्रथमतः नतमस्तक होऊन ऋण व्यक्त करतो की इथे स्वागत सत्कार माझा झाला.
कीर्तनाचे म्हणलं थांबा थोडं.
जी सेवा मी पाच वर्षापूर्वी अत्यंत प्रामाणिकपणे आणि प्रांजळ मताने केली होती, ती सेवा अद्यापपर्यंत पूर्ण झाली नाही याचं मला मनस्वी दुःख आहे, जे मी इथे आज बोलून दाखवतो. आणि म्हणून माझा सत्कार जरी इथं झाला असेल तरी माझं पोट नाही भरलं, तुम्हाला सांगतो, पोट नाही भरलं. माझी इच्छा आहे की ती सेवा पूर्ण करण्यासाठी संस्थांच्या मंडळीने पुढाकार घ्यावा आणि सर्वांनी पुढाकार घ्यावा आणि लवकरात लवकर ते सभामंडप उभं राहावं. महाराजांनी सांगितलं की तुमची तब्येत बरोबर दिसत नाही. मला हार्ट अटॅक येऊन गेला. तेवीस जुलै दोन हजार तेवीस या रोजी मला हार्ट अटॅक येऊन गेला. माझ्या जीवनातला तो दुसरा हार्ट अटॅक होता. चार स्टेंट टाकल्या गेले, दिल्लीत मला अटॅक आला होता. भगवंतानी जिवंत ठेवलाय तर हनुमान नगरवासियांकडनं माझी अपेक्षा आहे की तुम्ही हे सभा मंडप लवकरात लवकर पूर्ण करा, तरच काही केल्याचं मला समाधान होईल. जी ही मंडळी देणगी देऊ इच्छितात त्यांनी पटपट देणगी द्यावी. निवडणुका आहेत, राजकीय मंडळीही येणार आणि तेही आपलं काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करणार, मात्र त्यांच्याकडूनही काही देणगी येत असेल तर तिला नाकारू नका, कारण शेवटी धर्माचं काम होण्याची आवश्यकता आहे. ते जर झालं तर अनेक लोकांचे संसार, अनेक लोकांचं जीवन सुखमयी होण्यासाठी अशा पद्धतीचे चांगले कार्यक्रम घेतले जाऊ शकतील आणि गुणागोविंदाने लोक आपलं चैतन्यमयी आयुष्य जगू शकतील.
म्हणून माझी नतमस्तक होऊन एवढीच प्रार्थना इथं आहे की लवकरात लवकर ती सेवा पूर्ण करा आणि उत्कर्षाचे मार्ग ज्यांचे ज्यांचे दडलेले आहेत त्यांचे त्यांचे उत्कर्षाचे मार्ग मोकळे करा आणि त्यांना जीवन अत्यंत चैतन्यमयी आयुष्य त्यांना मिळण्याच्यासाठी त्यांना आपण टेकण लावा असं मी म्हटलं तरी काही चुकणार नाही. त्यामुळे त्यांना टेकण लावून बरेच लोक अडचणीत आहेत, कोणी बोलतं कोणी बोलत नाही, कोणाचं दिसतं कोणाचं दिसत नाही, पण दुःख प्रत्येकाच्या अंतःकरणात आहे. नामस्मरण केल्याने ते नाहीसं होतं ही गोष्ट खरी आहे. आणि हेही खरं आहे जे महाराज म्हणाले की त्या वडाच्या झाडावर भूत दिसतंय म्हणून मी राम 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 करतो आणि वडाचं झाड पार पडलं की मैं तो रस्ते से जा रहा था असं करतो. ही गोष्ट खरी आहे, खरी आहे. त्याच्या हे नाही लक्षात येत की जर मी सतत राम राम केलं तर भूत कधीच मला धरणार नाही. म्हणून आणि महाराज तुम्ही मी तुम मी तुम्हाला सांगणार कोण नाही आहे, पण एक भक्त म्हणून सांगतो, तुम्ही त्याच्यात थोडं ऍड करा. तुम्ही म्हणा की तो जसा पुढं गेला आणि गावाचे लाईट त्याला दिसले आणि त्यांनी मैं रस्ते से जा रहा था म्हणायला लागला, तेवढ्यात भूताने धरला, मग ते बरोबर झालं असतं आणखी. म्हणजे फिरून कधी तो म्हणणार नाही की मैं रस्ते से जा रहा. तो नेहमीच राम राम म्हणे, त्याला माहिती आहे कधी पण कार्यक्रम आहे. तर माझी सेवा जर पूर्णत्वास तुम्ही नेली सगळ्यांनी मिळून तर तो सतत राम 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 करेल आणि तो नेहमी ध्यानावर राहील. आणि तो जर ध्यानावर राहिला तर त्याचं आयुष्य अत्यंत सुखमयी होईल, त्याच्यातलं दुःख नष्ट होऊन जाईल आपोआप. तो सतत नामस्मरण करत राहील, तो सतत सुखी राहील. भले त्याच्या आयुष्यात काही त्याला मिळो काही त्याला न मिळो, पण नामस्मरणाचा आनंद जो त्याला मिळेल तो त्याला चिरंतर जीवितच ठेवणार नाही, तर तो चिरंतर त्याला खुश ठेवेल. आजकाल खुशच नाहीत लोक, सगळं आहे पण खुश नाही आहे. हे नाही, हे थांबलं पाहिजे. काही नसलं तरी माणूस खुश असू शकतो बरं का. ते खुश राहण्याची कला या लोकांकडून शिकली पाहिजे आणि ती खुश राहण्याची कला आत्मसात झाली की आपलं दुःख नाहीसं झालं. आणि दुःख ज्याचं नाहीसं झालं तो फकीर जरी असला तरी चालेल, कारण तो खुश आहे.
फार मोठा श्रीमंत आहे आणि दुःखी आहे आणि मर्सिडीज गाडी आणि रडतोय, त्याच्यापेक्षा सायकल बरी. खरंच सायकल बरी. काही नको मर्सिडीज गाडी, मस्त सायकलवर जायचं, मस्त एक कुल्फी खायची आणि मजेत बायकोला घेऊन घरी यायचं, मजाच मजा खरंच. आणि ह्याला खूप लोक तरसतात, तुम्हाला सांगतो, खूप लोक तरसतात. सगळं काही असून काहीच नसतं, कशा तरी बेभान अशा एका मृगजळाच्या पाठीमागं फिरत राहतात, पळत राहतात, काहीच करत नाही आणि रडत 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 झोपतात, औषधं घेऊन झोपतात. नको ते अध्यात्म त्यांनाही शिवू देत, त्यांच्याही जीवनात परिणामकारक बदल घडण्यासाठी ते प्रवृत्त होऊ देत. आज नुसता एवढा साधा मंडप लावला तर किती लोक जमले, काही तर पोरांनी ऐकलं असेल, काही तर समजलं असेल. हेच जर एक चांगली सेवा झाली तर किती मोठं काम होईल. म्हणून मी एवढी इच्छा, माझी विनंती मी इथे सादर करतोय आणि सर्वांना दंडवत प्रणाम करतो. जरूर लवकरात लवकर सभा मंडप बांधा, लवकरात लवकर हे काम करा अशी प्रार्थना तुम्हाला करतो. पुन्हा सांगतो, कोणाचंही देणगी नाकारू नका. निवडणुका आहेत, कदाचित मीही उभा राहील त्याचंही सांगता येत नाही, पण मी उभा आहे आणि माझी देणगी आली आहे म्हणून इतरांची देणगी घ्यायची नाही, हे काम नका करू. जेही कोणी देणगी देत असतील, आमदार खासदार असतील, मंत्री असतील, नगरसेवक असतील, कोण जे कोणी असतील, घ्या तुम्ही देणगी आणि हे काम मात्र मार्गी लावा, कारण ते धर्माचं काम आहे. धर्म रक्षती रक्षिता, जो धर्माचं रक्षण करेल धर्म त्याचं रक्षण करेल, म्हणून धर्माचं रक्षण करा, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद. जय हिंद.